नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र कैलास माळी पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सेवेत हजर आहे. आपण बघत आहात सुंदर दिवसाची सुंदर सकाळ आणि तनिष्कही आनंदात. तनिष्कने आज खूप जास्त मेहनत घेतलेली आहे. बाकी अजून कसे आहात मित्रांनो? शुभ सकाळ सर्वांचे या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपला माल संपत आलेला आहे मित्रांनो. मटकी जरी संपत आली तरी आपण हार न मानता अत्यंत जीवनावश्यक जो भाजीपाला आहे, जास्त काही भारूड भरती न भरता अद्रक, लसूण, आपलं सॉरी अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची या सर्व जीवनावश्यक वस्तूंमध्ये आपण घेतलेला आहे विकण्यासाठी. आपण बघू शकतात खूप छान असा दुकान भरलेला आहे मित्रांनो. कोथिंबीर, मिरची, लिंबू अशा बऱ्याच जीवनावश्यक भाजीपाल्यांसोबत जन्माला आला हेला आणि पाणी भरून भरून मेला असं न करता आपण कंटिन्यू काम करीत आहोत. गावरानी कोथिंबीर कुल्लरसह आपण बघू शकतात. आणि हा आहे तनिष्क आणि त्याने वेगळी दुकान लावलेली आहे. त्यालाही खूप छान उभारी आहे. तो म्हटला, पप्पा मी कोथिंबीर तुम्हाला लवकरात लवकर विकून मोकळा करतो. आणि आज पहिल्यांदा तनिष्कने स्वतः वेगळे दुकान लावून तो तरी खुश आहे. सकाळपासून खूप कोथिंबीर त्याने विकलेली आहे आणि बघू शकतात आपण. खरं तर आपल्याला भाजीपाला विकायची सवय नाही मित्रांनो, पण पोटासाठी काहीही गरज असल्यानंतर माणूस पाण्यातही हात घालतो, गटारीतही हात घालतो. आपल्याला तसं तर करायचं नाही ना. आणि आपण खुश आहोत. वेळ थोडीशी खराब असली तरी हरकत नाही, ही वेळही निघून जाईल. काहीतरी करायचं आहे जीवनामध्ये तर संघर्ष तर करावाच लागेल मित्रांनो. आपण बघू शकता या ठिकाणी
वेळ कितीही खराब असली मित्रांनो तरी आई रेणुका माऊली आपल्या पाठीशी आहे आणि आई रेणुका माऊलीचा, आमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. ही वेळही निघून जाईल. चांगली वेळ राहत नाही तर वाईट वेळ कुठं बसून राहणार आहे. तू फक्त लढत राहा, मी तुमच्या पाठीशी आहे. संकटे येतील पण भिवू नकोस, मी तुझा हा काळही काढून देईल. अशा या स्वामींच्या आशीर्वादाने आणि आई रेणुका माऊलीच्या आशीर्वादाने आपण आपल्या कार्याशी खूप इमाने इतबारे काम करीत आहोत मित्रांनो. हरकत नाही, आपला सपोर्ट असाच राहू द्या मित्रांनो.
गावठी गावठी हा हा
आता आपण दुपारची वेळ झालेली आहे, जेवण वगैरे करून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. दिवस हा पुढे जात आहे, मालही विकला जात आहे मित्रांनो आणि आपणही खुश आहोत. आणि हा आपण आदित्य बघू शकतात, कोथिंबीर निवडतोय, त्याला खुशी आहे. माझे दोघंही मुलं खूप मेहनती आहेत मित्रांनो, शाळेतही हुशार आहेत आणि माझ्या कामातही खूप इमाने इतबारे ते मेहनत करतात. त्यांना कुठल्याही कामाची लाज नाही, शरम नाही आणि माझ्या एका शब्दासाठी जीव की प्राण देणारी माझी दोघं मुलं मला खूप प्रिय आहेत मित्रांनो. आणि ते देवाची ही देणगीच आहे असं म्हणायला हरकत नाही.
बघा मित्रांनो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत इंजिनियर साहेब कशी कोथिंबीर विकतात.
युट्यूबर असो, हिरो असो किंवा ऍक्टर असो, कोणीही असो, खायला तर लागतंच बाळांनो. क्या लाया था, क्या लेके जाएगा, क्या आएगा साथ, बनेगी अपनी बात.
संध्याकाळची वर्दळ आता सुरू होत आहे मित्रांनो आणि सूर्य देखील आपल्या परतीच्या प्रवासाला जात आहे. संध्याकाळ होत आहे हे बघू शकता आपण या ठिकाणी. आणि आता दिवस आपला सक्सेसफुल झाला, रात्र आता सुरू होत आहे, संध्याकाळ झाली, आपण पाहू शकतात. मालही आपला संपण्यात आलेला आहे.
चला, दहा दोन.
इंजिनियर साहेब यासाठी म्हणतो आपण तनिष्कला, कारण त्याचा डिप्लोमा आता कंप्लीट झालेला आहे. थोड्या दोन महिन्यामध्ये तो आता इंजिनिअरिंगसाठी पुणे वगैरे मोठ्या सिटीमध्ये जाणार आहे, म्हणून त्याला आम्ही प्रेमाने इंजिनियर साहेब म्हणतो आणि तो त्यालाही ते आवडतं. आणि बघा आपण आता तनिष्क आणि आदित्य दोघंही भाऊ या ठिकाणी माल संपलेला आहे, थोडासाच माल राहिला, याची खुशी गल्ला पैशांनी भरलेला आहे माऊलींच्या आशीर्वादाने आणि आई रेणुका माऊलीच्या आशीर्वादाने आजचा दिवस आपला सक्सेसफुल झालेला आहे.
चले.
हा माल आता अर्ध्या तासात विकला जाईल आणि आपण खुशी खुशी या ठिकाणी घरी जाणार आहोत. आणि आज दिवसभरची मेहनत सफल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.